कुडाळ घावनळे येथील अल्पवयीन मुलगी अं, जी आर पी डी high school म्हणजे आर पी डी महा पुणे महाविद्यालय ते बारावी कॉलेज शिकत होती, ती दिनांक दोन आठ रोजी सकाळी कॉलेज म्हणून घरातून गेली. ती परत न आल्याने ज्या नातेवाईकांनी शोध घेतला, परंतु ती मिळून न आल्यामुळे दिनांक तीन रोज तीन आठ अं, पंचवीस रोजी पोलीस ठाणे तक्रार दिली. त्या अनुषंगाने पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे बावन्न कलम एकशे सदोतीस इंटू ब्रॅकेट दोन म्हणजे अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास संवेदनशील असल्यामुळे, सदर गुन्हा अत्यंत गंभीर असल्यामुळे माननीय पोलीस अधीक्षक देहकर सो, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री नवीन माता सो यांच्या मार्गदर्शनाखाली कुडाळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मगदूम साहेब यांनी विविध पथके तयार केली. विविध पथके तयार करून त्यांनी अतिशय कुठलेच मला सुगावा नसताना त्यांनी अतिशय बारकाईने तपास केला. विविध ठिकाणी त्यांची पथके मुंबई बसस्थानके जिथे जिथे ज्या शक्य शक्य वाटलं जिथे मित्र मैत्री नातेवाईक सगळ्यांना चौकशी केली. त्यानंतर एक खात्रीनंतर एक तिथे एक अ, मित्र होता कुणाल का- कुंभार म्हणून, तर त्याचे थोडेसे संशयास्पद अ, होतं. तो आदल्या दिवशी संपर्कात होता, त्या दिवशी संपर्कात होता मुलीच्या मोबाईलचा. त्यानंतर संशयावरून पूर्णपणे खात्री आणखी मग त्यांनी त्याला अटक केली तीस तारखेला. अटकेमध्ये त्यांनी सगळ्या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. त्याला विश्वासात घेतलं पोलीस स्टेशन, त्यांनी सांगितलं. त्यांनी विश्वासात घेतल्यानंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर त्यांनी सांगितलं की अं, असा असा मी मृतदेह आपण मेमोरंडम पंचांतर्गत इथं डिस्कवर केलेला आहे. सदर मृतदेह अं, वाडोस येथे त्यांनी एका शेत मांगरामध्ये लपवून ठेवला होता. सदर मृतदेह ताब्यात घेतल्यानंतर म्हणजे सदर मृतदेहाचा फॉरेन्सिक टीम ही साक्ष पंचनामा मेमोरंडम पंचनामा करून सदर मृतदेह पोलिसांनी ताब्यात घेतला. सदर मृतदेहाची ओळख मुलीच्या नातेवाईकांनी केलेली आहे. सदर अ, मृतदेह ताब्यात घेतल्यानंतर तिथं शवविच्छेदन हे कोल्हापूर प्रेमराजा रुग्णालय इथे करण्यात आज करण्यात आलेलं आहे. सदर सूचना अहवालाच्या आम्ही प्रतीक्षा करीत आहोत. सदर गुन्हा गंभीर असल्यामुळे स्वतः मगदूम साहेबांनी या तपास स्वतःकडे घेतलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आता ज्या घटनास्थळी प्रसार चालू आहे, ज्याने तिच्या प्रकार तिला मारले, दोरी, मोटरसायकल, तिची शाळेची बॅग इत्यादी वस्तू किंवा अन्य कुठले महत्त्वाचे पुरावे हा तपास करणे घेण्याचे काम चालू आहे. तसंच तपास पोलिसांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक कुडाळ मगदूम साहेब करत आहे.
कशा प्रकारे?
कुठे? हा, आणि सदर आरोपीस अं, सदर आरोपीस आज रोजी न्यायालयात हजर केले असता दिनांक सहा दहा पंचवीस पर्यंत त्याची पोलीस कोठडी दिलेली आहे. पोलीस कोठडी इंटरोगेशनमध्ये आपला अधिकात अधिक उपलब्ध गुन्ह्याच्या दृष्टीने माहिती मिळेल, ते आपण आम्हाला शेअर आपण नंतर करूया. Thank you.
काय होतं त्यामध्ये मारण्यामध्ये आणि कशा प्रकारे?
आता आजच त्याला कालच अटक केलेली आहे. बेसिक तसा अजून आपल्याला निश्चित काय आपण त्या पण आलेलो नाहीये, परंतु आता तो आज कस्टडीमध्ये घेतलेला आहे, तर निश्चितपणे त्यावर कारण आपल्याला समजेल काय आहे. पण दोघांची मैत्री होते ते प्राथमिकदृष्ट्या निष्पन्न होते. आता ते आपण निष्पन्न करत ओळख आहे, एकामेकांच्या संपर्कात आहे. त्यांनी मान्य केलं की आम्ही संपर्कात ते आपल्या त्याचे हे पण मिळाले, पुरावे पण मिळाले, संपर्कात आहोत. त्यामुळे आपण त्या अनुषंगाने सगळा तपास करतो. आता काय कालच त्याला अटक केली, आपल्याकडे खूप अल्प वेळ मिळालेला आहे. आज रिमांड घेतलेला आहे. सहा तारखेपर्यंत आपल्या बऱ्याच गोष्टी डिस्क्लोज होतील बऱ्यापैकी. आणि तांत्रिक तपासाचा आम्हाला निश्चित फायदा होतो, तपासाचा दृष्टीने उपयोग होतोच. त्याचं पण त्यांचं एकामेकांची चर्चा संभाषण होतं, यावरूनच आपण त्याला संशय म्हणून विश्वासात ताब्यात घेतलेलं होतं आणि त्यांनी विश्वासाप्रमाणे करून दाखवलं सगळं. नाही अजून तसं तर काय निष्पन्न तपासाचा सगळा तपासाचा भाग आहे. आता काल त्याला पूर्णपणे आपला खात्री झालेली सर्व प्रक्रिया करेपर्यंत कालचा तो निमरण पंचनामा बराचसा आमचा तपासामध्ये प्राथमिक तपासामध्ये वेळ गेलेला आहे. त्यामुळे आता सविस्तर तपास आजपासून आम्ही सुरू करतो. नाही, ह्यांनी मेंबर पंचनामा दाखवला, यांनी कबूल केलं की या ठिकाणी आम्ही असा असा मृतदेह मी मारून ठेवलेला आहे म्हणून. बॉडी येस आपण यांना डिस्कवर केलं, पण आम्हाला निश्चित जागा अगोदर माहित नव्हती. तर म्हटलं तुम्हाला ती जागा दाखवतो चला, तोपर्यंत आम्हाला जागा डिस्कवर नव्हती. त्यांनी सांगितलं तर आम्हाला जागा आली की ही जागा या वाडसमुळे आहे म्हणून, तो पण वाडस आम्हाला माहित नाही.